आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत आणि तेही गव्हाच्या पिठापासून आणि यामध्ये टाकण्यासाठी रव्याचं सारण बनवणार आहोत आणि हे खूपच चविष्ट बनतात. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा पाव रवा घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी पाती बनवण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेली आहे आणि हा अंदाजे घेतलेली आहे. त्याचबरोबर एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, दोन चम्मच खोबरा किस घेतलेला आहे आणि थोडासा जायफळ मी इथे बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर तीन ते चार विलायच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि इथे मी एक चम्मच खाकस घेतलेली आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, कढई गरम होण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये एक चम्मच तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर या तुपाला छान असं विरघळू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे खाकस टाकायचं आहे. खाकस टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि स्लो गॅसवरच करायचं आहे सर्व. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे रवा टाकायचा आहे आणि या रव्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता रव्याचा कलर थोडंफार चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हा बारीक केलेला जायफळ, त्याचबरोबर विलायची टाकून घेऊया बारीक केलेली आणि इथे आपण खोबरा किस पण टाकून घेऊया. खोबरा किस पण टाकून घ्यायचा आहे, आणखीन छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोडंफार आणखीन भाजून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता रव्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि रवा छान असा भाजलेला आहे. या प्रकारे रवा भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर मी इथे अर्धी वाटी पाणी टाकलेली आहे. पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून परतून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पिठी साखर टाकायची आहे. मी इथे एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, तुम्ही थोडी जास्त पण घेऊ शकता. मी इथे थोडी कमच साखर टाकलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी पण करू शकता. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि बघू शकता साखर या रव्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याला एक दोन मिनटं छान असं परतून घेऊया आणि आपल्याला ही पूर्ण रेसिपी स्लो गॅसवरच करायची आहे, फुल गॅस अजिबात करायची नाही आहे. स्लो ते मीडियम गॅसवरच आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आता हा रवा छान असं परतून घेतलेला आहे. बघू शकता आता हा रव्याचं सारण तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि याला काढून ठेवूया थंड होण्यासाठी.
आणि आता आपण मोदकाच्या पात्या बनवण्यासाठी गव्हाचं पीठ भिजवून घेऊया. ज्या प्रकारे आपण पोळ्यांसाठी पीठ भिजवतो त्याच प्रकारे भिजवायचं आहे, पण यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसंच टाकायचं आहे चिमूटभर. आणि त्यानंतर आता या मिठाला छान असं पिठामध्ये मिक्स करून यामध्ये पाणी टाकून आता आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे हा पीठ छान असा भिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण पोळीला जसं गोळा घेतो तेवढाच गोळा घ्यायचा आहे आणि छान असं लाटून घ्यायची आहे याची पोळी. तर आता आपण एक कोरपाट घेऊया आणि कोरपाटावर पोळी लाटून घेऊया. नॉर्मली आपण पोळी बनवतो तसंच लाटून घ्यायचं आहे. मी इथे गव्हाचा पीठ लावूनच पोळी लाटून घेत आहे. तर बघू शकता या प्रकारे आता आपण छान असं लाटून घेऊया. तर बघू शकता आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि नॉर्मल पोळीसारखीच लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, आपण रोज जशी पोळी बनवतो त्याच प्रकारे मी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला एक झाकण नाहीतर काहीतरी घ्यायचं आहे असा गोलवाला आणि त्याच्याने कापून घ्यायचा आहे, म्हणजे सारखे modak होणार. बघू शकता या प्रकारे, कारण जर छोटे गोळे करून आपण अशी जर छोटी पोळी लाटत राहिला म्हणजे छोटी पाती लाटत राहिल तर खूप उशीर होणार. म्हणून या प्रकारे एक नॉर्मल पोळीसारखी मोठी पोळी लाटायची आणि असं झाकणाने कापून घ्यायचा. यामुळे कसं modak पण अगदी परफेक्ट होतात, म्हणजे साईज परफेक्ट होतो सर्व मोदकचा आणि जास्त वेळ पण लागत नाही. तर बघू शकता या प्रकारे मी हे तीन मोदकसाठी आपल्या पात्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता एका वेळेस. तर आता मी तुम्हाला एक modak बनवून दाखवते कसं बनवायचं. तर तर आता हा जो सारण आहे तो मी बाजूला घेतलेली आहे. आधी आपल्याला या पातीला ना प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. खूपच सोपी आहे, सहजच हे पडून जातात प्लेट्स, बघू शकता तुम्ही या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये हा सारण भरायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे जेवढं याच्यामध्ये ॲडजस्ट होणार तेवढं आपल्याला सारण भरायचं आहे, म्हणजे पॅक करता आला पाहिजे आपल्याला, व्यवस्थित असं भरायचं आहे. तर आता आपण याला पॅक करून घेऊया. बघू शकता जर सारण जर जास्त झालं असेल तर थोडंसं तुम्ही सारण काढू पण शकता, त्यात काही तेवढं नाही, किंवा थोडंसं असं दाबून भरायचा म्हणजे तो सारण छान असा आतमध्ये जाणार. आणि मग या प्रकारे असं गोल गोल घुमवून घ्यायचा, बघू शकता तुम्ही.
आणि आता बघा तयार झालेला आहे modak. किती सोप्या पद्धतीने आपण हा modak बनवलेला आहे बघू शकता तुम्ही, खूपच सहजासहज बनून जाते. आणि आता सर्व modak बनवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही किती सुंदर याच्या ह्या कळ्या झालेल्या आहेत बघा. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल काय करायचं आहे, आधी असं फुल गॅसवर तेल गरम करायचं आहे आणि त्यानंतर स्लो करून फ्राय करायचे आहेत. म्हणजे फुल गॅसवर आपल्याला हे modak फ्राय नाही करायचे आहेत, तर स्लो गॅसवर करायचे आहेत. तर आता बघू शकता हे modak छान असे फ्राय झालेले आहेत. पाच ते दहा मिनिटामध्ये म्हणजे दहा मिनिटात हे modak छान असे फ्राय होऊन जातात स्लो गॅसवर आणि मीडियम गॅसवर सहा सात मिनिटात. पण मीडियम गॅसवर नका करू, मीडियम गॅसवर कसं ते कच्चे राहू शकतात, म्हणून स्लो गॅसवरच फ्राय करून घ्या. आता आपण याच प्रकारे सर्व modak फ्राय करून घेऊया. सर्व modak फ्राय करून घेतलेले आहेत आणि इथे मी प्लेटमध्ये modak काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही थोडे. आता मी तुम्हाला हा एक modak तोडून दाखवते आणि बघू शकता किती सुंदर हा modak तयार झालेला आहे. चारी बाजूने म्हणजे सर्व बाजूने छान असा फ्राय झालेला आहे आणि बघू शकता किती छान असा कुरकुरीत झालेला आहे बघा. अगदी परफेक्ट आपला हा तळणीचा modak तयार झालेला आहे. अगदी छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि खूपच चविष्ट लागतात हे modak. तर एकदा तरी या पद्धतीने हे तळणीचे मोदक नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.